वैजनाथ येथून अकोला जंक्शन जाणारी पॅसेंजर प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर उभी आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 57655 परळी वैजनाथ से अकोला जंक्शन तक जाने वाली पैसेंजर प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर खड़ी है. For attention of passengers, train number 5765.
तर मित्रांनो, ही आहे परळी रेल्वे स्टेशनची आतमध्ये स्टेशन आहे. तर याचा आपण पूर्ण व्हिडिओ, तर चला मित्रांनो, हे आहे परळी रेल्वे स्टेशन बीड जिल्ह्यामधलं. खूप मोठा असा परिसर आहे. इथं भारत बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे आणि इथं फोर व्हीलर पार्किंग आहे. इथंच बाजूला लगेच टू व्हीलर पार्किंग आहे. तर चला आपण आता आतमध्ये जाऊन पाहूया. तर आपण आता मध्ये चाललेलो आहोत परळी वैजनाथ. ही स्टेशनच्या आतली बाजू आहे मित्रांनो. सध्या स्टेशनवर गाडी येऊन थांबलेली आहे. भेटतं मित्रांनो, तिकीट काउंटर आहे. मित्रांनो, आपण आता स्टेशनमध्ये आलो आहोत आणि परळीचं स्टेशन आहे. इथं ट्रेन येऊन थांबलेली आहे. मित्रांनो नमस्कार, राम राम. आज मी आलो आहे परळीच्या रेल्वे स्टेशनवर. आपण पाहू शकता सध्या इथं ट्रेन आलेली आहे आणि खूप सध्या मी प्लॅटफॉर्म 1 नंबरला थांबलेला आहोत आणि माझ्याच बाजूला ट्रेन येऊन थांबली. शूट घेणार आहोत स्टेशनचं. इथे पहा ट्रेन येऊन थांबलेली आहे. इथं लिफ्ट इथं बसण्यासाठी अशी व्यवस्था आहे. खूप असं स्वच्छ परिसर आहे.
वैजनाथ येथून अकोला जंक्शन जाणारी पॅसेंजर प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर उभी आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 57655 परळी वैजनाथ से अकोला जंक्शन तक जाने वाली पैसेंजर प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर खड़ी है. For attention of passengers, train number 5765.
आपण आता ट्रेनमध्ये जाऊन पाहूया. ही सध्या ट्रेन आहे. तर मित्रांनो, मी सध्या ट्रेनमध्ये आहे.
तर इथं डब्बा जुळण्याचं काम चालू आहे इंजिनला. तर मित्रांनो, हे पाहू शकता अशा पद्धतीने डब्बा जोडला जातो. मित्रांनो, हे पहा, आता इथं 4-5 प्लॅटफॉर्म आहे आणि सिग्नल यंत्रणा पण आहे. इलेक्ट्रिसिटीने काम झालेलं आहे पूर्ण. मित्रांनो, हे पहा, आता इथं 4-5 प्लॅटफॉर्म आहे, 5-6 पटऱ्या आहे, 2-3 ट्रेन बी उभा आहे, सिग्नलचं हे बी काम आहे. तर मित्रांनो, मी एक पहिल्या नंबर प्लॅटफॉर्महून दुसऱ्या नंबरच्या प्लॅटफॉर्मवर चाललो आहे. हे सीडी आहे. मित्रांनो, हे पहा, अकोला जंक्शन गाडी थांबली आहे इथं 1 नंबरला. आणि मी सध्या आता दोन्ही प्लॅटफॉर्मच्या म्हणजे मधल्या ब्रिजवर उभा आहे. माझ्या पाठीमागं 2-3 ट्रेन बी आहे आणि परळीचं स्टेशन आहे, आपण पाहू शकता. 2-3 माल गाड्या इथं उभा पण आहे आणि त्या तिथं छतचं बी काम चालू आहे. आता मी प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर आहे. माझ्या बाजूला 3 ट्रेन उभा आहे, 1 2 3. ती अकोला जंक्शन आहे. आता ते थोड्या वेळेस निघणार आहे. 2 नंबरचं प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्या बाजूलाही पहा स्टेशन. 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मला जास्ती गर्दी बी नाही आणि कोणती सध्या ट्रेन बी नाही आलेली. छत्र मित्रांनो, दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर सध्या कोणीच नाही आहे, पूर्ण प्लॅटफॉर्म रिकामा आहे. आपण पाहू शकता, एकही नाही दुसऱ्या, कोणीसुद्धा नाही. सर्व स्टेशन खाली आहे आणि त्या तिथे छताचं काम चालू आहे.
पूर्ण प्लॅटफॉर्म रिकामाच आहे. तर मित्रांनो, इथं आहे दुसरा प्लॅटफॉर्म, हा तिसरा आहे आणि ते तिथे चौथ्या प्लॅटफॉर्मचे काम चालू आहे सध्या. तुम्ही पाहू शकता प्लॅटफॉर्मचे काम चालू आहे. ते बीडला जोडणारा रस्ता आहे, तिथून बीड रेल्वे स्टेशनची लाईन येत आहे, परळी बीड. तर हे 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर इथं बीडच्या साईडने हे पहा काम चालू आहे छताचं. आणि हे 2 नंबरच्या इकडल्या साईडने बी ब्रिजचं पण काम चालू आहे. तर परळी रेल्वे स्टेशनचा हा दुसरा ब्रिज तयार होत आहे, याचं काम चालू आहे आता. तर मित्रांनो, हे 1 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे आणि ते तिथं आपण गेलो आता ते 2 नंबरचा होता. आणि हे दुसऱ्या ह्याच्यावर हे असं काम चालू आहे छताचं. आपण ही पाहू शकता ही ट्रेन कुठं कुठं सावर गाडी पुणे, बारामती, इंदूर, निजामाबाद, पंढरपूर, पुणे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण आलो परळीच्या रेल्वे स्टेशनवर, हे आज आपण शूट केला होता. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.